प्रभादेवी पूल हा बंद केल्यामुळे एसटी बसच्या मार्गामध्ये सुद्धा कालपासून वाहतुकीसाठी बदल करण्यात आलेत. या मार्गावरील एसटी महामंडळाच्या बसच्या मार्गामध्ये बदल करण्यात आलाय. बदललेल्या मार्गामध्ये एसटीचा प्रवास काही किलोमीटरनं वाढणार असल्यामुळे एसटीच्या तिकीट दरामध्ये वाढ झाली आहे. मुंबई, पुणे, शिवनेरी किंवा दादरवरून ये जा करणाऱ्या साध्या, सेमी आणि शिवशाही या बसच्या तिकीट दरामध्ये वाढ होईल. त्यामुळे प्रवाशांना जादा पैसे देऊन तिकीट खरेदी करावं लागणार आहे. एसटी महामंडळाच्या परळ आगारातून दादरमध्ये जाणाऱ्या आणि येणाऱ्या साध्या, सेमी आणि शिवशाही बसच्या मार्गामध्ये हे बदल करण्यात आले. एल्फिन्स्टन पूल हा आजपासून बंद करण्यात आलेला आहे. त्याचं पाडकाम सुरू झालेलं आहे. मात्र याचा फटका प्रवाशांना बसलेला आहे. एसटी बसच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे.
Zee 24 Taas.